नमस्कार, आज आपण बनवणार आहोत टेस्टी आणि हेल्दी टोमॅटो सूप. त्यासाठी लागणारे साहित्य आहे मध्यम आकाराचे 5 टोमॅटो, बीटचा तुकडा आणि गाजर, काळी मिरी पावडर, साखर, लाल तिखट आणि मीठ. आपण टोमॅटो, गाजर आणि बीट कुकरमध्ये 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊ. शिजल्यानंतर ते सर्व मिश्रण आपण ज्यूसच्या गाळणीमध्ये काढून घेऊ आणि बारीक करू. त्यात थोडंसं पाणी टाकायचं, पाणी टाकून बारीक करून घेऊ. ते सर्व बारीक झाल्याच्यानंतर चोथा असतो तो बाजूला काढून टाकायचा आणि आता ते आपण वेगळ्या पातेल्यात ओतून घेऊ. पातेल्यात ओतून त्यात आपण चवीपुरते मीठ, थोडंसं लाल तिखट, थोडंसं टाकायचं, जास्त नाही, काळी मिरी पावडर, 1 चुटकी काळी मिरी पावडर टाकायची आणि 2 चमचे साखर टाकून 5 ते 7 मिनिट आपण चांगलं उकळून घ्यायचं. त्यामध्ये आपण गाजर टाकल्यामुळे कॉर्नस्टार्च टाकायची काही गरज लागत नाही, ते व्यवस्थित घट्ट होतं. हे सूप चवीला अगदी भन्नाट लागते. आवडलं असेल तर नक्की करून बघा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.